शेतकरी संस्कृतीचे प्रतीक असणारा बैलपोळा उत्सव शिरोली येथे मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. इडापिडा टळू दे, बळीराजाचं राज्य येऊ दे या पारंपरिक मंगल घोषणांनी संपूर्ण गाव दुमदुमून गेलं. शेतकरी आणि शेतमजुरांसाठी समृद्धी आणि सुखशांतीच्या प्रार्थना करत गावातील बैलजोड्या पारंपरिक वेशभूषा आणि फुलांच्या सजावटीने सजवण्यात आल्या होत्या. गावातील शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना रंगबिरंगी गोंदण, मोत्यांचा माळा, घंटा, पारंपरिक जीन आणि शृंगार सामग्री लावून मिरवणुका काढल्या. बैलांच्या पायामध्ये गोंडस नक्षीकाम केलेल्या घंटानाद तर गावभर उत्सवाच्या सोहळ्याचं आकर्षण ठरलं. या सणानिमित्त माजी जिल्हा परिषद सदस्य आणि यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आशिष भाऊ लोणकर, माजी सभापती रमेश धुर्वे, किशोर धोटे, प्रवीण हिवरकर, अनिल चरडे, प्रमोद ठाकरे, नीलकंठ गोडे यांनी सर्व शेतकरी बांधवांना आणि शिरोली ग्रामस्थांना शुभेच्छा देत पारंपरिक संस्कृतीचं जतन करण्याचं आवाहन केलं. बैलपोळ्याच्या निमित्ताने गावात एकात्मता आणि सांस्कृतिक वारशाचा उत्सव साजरा झाला. महिला मंडळे, शेतकरी बांधव, युवक मंडळे यांचा उत्साह पाहण्यासारखा होता. DN news मराठीसाठी घाटंजीवरून आमचे प्रतिनिधी निलेश कुरमेरकर यांची रिपोर्ट.
नमस्कार, सर्व शेतकरी बांधवांना माझ्याकडून पोळ्याच्या हार्दिक हार्दिक खूप खूप शुभेच्छा.
रमेश व्हिडिओ का म्हणजे?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.